नमस्कार, मी गणेश आचवल, Swami Krupa Creations या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, मराठी रंगभूमी हा आपल्या प्रत्येकाच्या जिव्हाळ्याचा विषय असतो आणि 2024 साल हे नवीन नवीन गोष्टी, नवीन नवीन उपक्रम घेऊन आलेलं आहे. आणि गेली अनेक वर्ष ज्या नाटकानं आपल्यावर जादू केली आणि जे आम्ही आमच्या लहानपणापासून वेगवेगळ्या संचामध्ये सुद्धा जे नाटक बघितलं आहे ते अलबत्या गलबत्या एक वेगळा विश्वविक्रम करणार आहे. आता तो वेगळा विश्वविक्रम काय आहे हे आपण त्या नाटकातली प्रमुख भूमिका करणारा कलावंत माझा मित्र सनीभूषण मुणगेकर याच्याकडून जाणून घेऊ. हाय सनीभूषण.
हॅलो, नमस्कार. सनीभूषण प्रमोद मुणगेकर, यो मॅन. अलबत्या गलबत्या, अलबत्या गलबत्या ह्या नाटकाने ना, जसं सर तुम्ही आता म्हणालात की एक 2024 ह्या सालातनं एक वेगळी सुरुवात झाली आहे, ती वर्ल्ड रेकॉर्डलाच झाली आहे. कारण म्हणजे मराठी रंगभूमीवर नेहमी वेगवेगळे प्रयोग होत गेले आतापर्यंत, पण अलबत्या गलबत्या हा एक असा प्रयोग आहे, एक अविस्मरणीय प्रयोग, ज्याचं फॅन्टसी लँड क्रिएशन करणं रंगभूमीवर. आपण सिनेमातनं वेगवेगळे इफेक्ट्स आणून, वेगवेगळे डॉल्बी डिजिटल साऊंड आणून, ग्राफिकचे माध्यमातनं, VFXच्या माध्यमातनं आपण करू शकतो. पण पहिल्यांदा मराठी रंगभूमीवर त्या 20 फुटाच्या स्टेजवर ह्याच्यातनं सेटच्या माध्यमातनं, म्युझिकच्या माध्यमातनं, लाईट्सच्या माध्यमातनं आणि कलावंतांच्या कॉस्च्युम आणि त्यांच्या कॅरेक्टरायझेशनमधनं एक फॅन्टसी लँड क्रिएट करणं हा ह्या अलबत्या गलबत्या नाटकाचा सगळ्यात महत्त्वाचा USP point आहे. आणि ज्याच्यामुळेच आज ह्या नाटकाचं जे सक्सेस आहे, जे पहिल्या प्रयोगापासून हाऊसफुल ठरलं, त्याचं रिझन असंच आहे की जेव्हा ह्या नाटकाचे म्हणजे जेव्हा पहिला प्रयोग पण हाऊसफुल का झाला त्याचा पण रिझन सांगतो की जेव्हा नाटकाचं म्हणतो आपण पूर्वचित्रीकरण, आता हे कसं प्रेस कॉन्फरन्स होते, तर तुम्ही एक आमचा एक छोटेसं नाटुकली ते आमची सादर केली, तर तशी ना रिहर्सल स्वरूपातली स्टेजवरची आमची नाटुकली सादर झालेली आणि तेव्हा ती व्हायरल झाली सगळीकडे. तर तेव्हाच लोकांच्या क्युरियासिटी वाढलेली, अरे काय यार, मराठी रंगभूमीवर असं स्टेज, असं नेपथ्य होणार आहे, असं म्युझिक होणार आहे, असं गाणं येणार आहे. कारण काय व्हायचं, एक चौकटीत आपली थोडीशी रंगभूमी अडकली होती. म्हणतो ना की काय थोडं प्रोडक्शनच्या माध्यमातनं कधी मराठीला तेवढे पैसे मिळत नाहीत, आपण हिंदी बघायला गेलो तर तिथे जास्त पैसा असतो, कारण महाराष्ट्रापुरतंच सीमित असतं आपलं, हिंदुस्थानात बाहेर जात नाही किंवा म्हणजे अख्खा वर्ल्ड फिरत नाही. तर ह्या गोष्टीमुळे काही निर्माते पण थोडंसं हां बाबा मराठी रंगभूमी म्हणजे काय, बॉक्स सेटचं नाटक, घरातलं नाटक, ऑफिसचं नाटक, जास्तीत जास्त गावातलं नाटक. पण ह्या नाटकाने त्या सगळ्या चौकटी मोडल्या. 8 सेट ह्या नाटकातनं लोकांना बघायला मिळतात. म्हणजे पहिल्या अंकात 4 सेट, दुसऱ्या अंकात 4 सेट, तर ह्या प्लस ग्रँजर म्युझिक, जे म्हणजे मयुरेश माडगावकरांनी अप्रतिम म्युझिक, आपण म्हणतो की संहिता जर शरीर आहे नाटकाचं तर म्युझिक हा त्याचा आत्मा आहे.
क्या बात है.
तर त्या आत्म्यानी एवढं वेढलं आहे लोकांना की ब्लॅकआउटमध्ये सुद्धा लोक नाटक धरून राहतात.
खरंय.
कारण आमचं नाटक जेव्हा जेव्हा ब्लॅकआउटमध्ये गाणं वाजतं अलबत्या गलबत्या, तर ते गाणं लहान, आता कसं आहे, लहान मुलांचा प्रेक्षक वर्ग आहे. बरं, ह्या नाटकाला असं नाही की अरे स्टुडियस ऑडियन्स आले आहेत आणि ते छान कान देऊन ऐकतायत, तसं नाही आहे. प्रत्येक वेळी चुळबुळ असते लहान मुलांची, पण तरीसुद्धा पिन ड्रॉप सायलन्स होतो. कारण नाटकाचं कॅरेक्टरायझेशन, जसं म्हणालो, अलबत्याची एंट्रीपासून आमच्या सगळ्या एनर्जेटिक टीमचे पहिल्या एंट्रीपासून, म्हणजे ते पोटभरेची एंट्री असो, भविष्य करणाऱ्या त्या माणसाची एंट्री असो, राजा, प्रधान, कन्या राजे, हे सगळे कॅरेक्टर्स जेवढे येतात त्यांच्या एंट्रीपासून प्रत्येकाच्यासाठी पिन ड्रॉप सायलेन्स असतो. कारण ते प्रत्येक जणांनी कार्टून नेटवर्क, म्हणजे चिन्मय मांडलेकरच्या दिग्दर्शनातनं एक कार्टून नेटवर्क उभं केलं आहे. कारण आज काय होतं, लहान मुलांना जन्माला आलं की त्याच्या हातात मोबाईल दिला तो टाइमपास नाही, तो जेवायला नाही बसला त्याला मोबाईल दे, हां त्याला अभ्यासाला नाही बसला मोबाईल दे, ही प्रथा आहे आताची, कारण आताची डिजिटल पिढी आहे. पण हे नाटक बघताना ती लहान मुलं 2 तास 2.5 तास नाटक मोबाईल बाजूला ठेवून नाटक बघतात. हीच त्या नाटकाची म्हणतात ना USP point आहे. आणि तो एक म्हणतात ना एक वेगळा आविष्कार ह्या नाटकातनं तो निर्माण झाला की लहान मुलांना मोबाईल बाजूला ठेवायला, आज लहान मुलं कशाला, मोठी माणसं पण आज कुठेही काही झालं तरी डिजिटलायझेशनमुळे माणसाचा मोबाईलशिवाय आज माणूस जगू शकत नाही. ते गॅजेट एवढं आपल्याला ग्रॅस्प केलं आहे त्यांनी, पण त्याच्यातनं पण बाहेर काढणं ही कला ह्या अलबत्या गलबत्या नाटकात नाही आलेली आहे. त्यामुळे ते खूप मोठे USP point आहे.
आणि 15 ऑगस्टचा जो विश्वविक्रम आहे तो सुद्धा तू आपल्या प्रेक्षकांना सांगावास की नेमके 6 प्रयोग कसे कसे आहेत?
6 प्रयोग म्हणजे सकाळी हे तुम्ही बघताय की 7:15 वाजल्यापासून हा वर्ल्ड रेकॉर्ड सुरू होणार आहे. 7:15ला पहिला प्रयोग, 9:45ला दुसरा, 12ला तिसरा, 3ला चौथा, 5:30ला पाचवा आणि 8 वाजता सहावा. असे हे जे विक्रमी प्रयोग आहेत हे एकाच थिएटर श्री छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृह दादर येथे ज्या नाट्यगृहाने ऑलरेडी भरपूर इतिहास केलेले आहेत, तेच नाट्यगृह आज एक वेगळा इतिहास आणि महाराजांचा आशीर्वाद त्या रंगभूमीला मिळाला आहे.
एकाच थिएटरमध्ये आहेत.
ह्याच्यापेक्षा मोठी गोष्ट काय असू शकते. आणि हा वर्ल्ड रेकॉर्ड फक्त आमचा कलावंतांचा नाही आहे, तर तुम्हा रसिक प्रेक्षकांचा सुद्धा आहे. तर तो रेकॉर्ड तुम्हीसुद्धा करायला हा तुम्ही इथे हजर असणं 15 ऑगस्टच्या दिवशी ऐतिहासिक दिन पण आहे आणि ऐतिहासिक गोष्ट पण आहे, ऐतिहासिक क्षण पण आहे. तर तो सगळा ऐतिहासिक क्षण तुम्ही पण अनुभवायला आणि तुमचाही रेकॉर्ड तो होणार आहे, तर त्याच्यासाठी तुम्ही त्याच्यासाठी यायचं आहे.
सर, तुला शुभेच्छा. आणि आपण सांगूया की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.
येस, नक्की हे चॅनल सबस्क्राईब झालंच पाहिजे, कारण कसं आहे, प्रत्येक घराघरात ती गोष्ट गेली पाहिजे आणि अलबत्याच्या मार्फत जर आज हे चॅनलसुद्धा वेगवेगळ्या माध्यमात पसर, जसं अलबत्याने नवीन प्रेक्षकवर्ग निर्माण केला तसं ह्या चॅनलचा पण नवीन प्रेक्षकवर्ग निर्माण व्हावा अशी इच्छा.
Thank you.